श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींची नित्यसेवा कशी करावी याच्याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती कशी घ्यावी ते या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. बघा, आधीच असेल तर आणायची गरज नाही, पण नसेल तर आवर्जून घेऊन या. मूर्तीपूजा करताना एक फूल वाहा, शक्यतो झेंडूचं असावं किंवा कोणत्याही पिवळ्या रंगाचं फूल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावं. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा जास्त वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही अशा पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, या मूर् मूर्तीची स्थापना तुम्हाला गुरुवारी सकाळी साडेदहाच्या आधी करायची आहे. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य म्हणजे घरात केलेले जे अन्नपदार्थ आहे ते नैवेद्य किंवा दूध साखरेचा तुम्ही नैवेद्य दाखवून आरती म्हणा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकवाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर महाराजांना मुजरा करायला अजिबात विसरू नये. बघा, मुजरा करायला अजिबात विसरू नका, कारण स्वामींना मुजरा हा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य तुम्ही जे काही बनवाल त्याचा नैवेद्य महाराजांना सर्वात आधी दाखवायचा आहे, त्यानंतरच इतर व्यक्तींनी जेवायचं आहे. रात्री जर ताजं जेवण बनवलेलं नसेल तर गरम भात बघा करून दूध साखर पोहे किंवा दूध भात ठेवावा. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावं आणि अगरबत्ती लावलेली असावी. त्याचबरोबर रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. जपमाळ जर नसेल तर वीस मिनटं हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते फार महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज तीन बघा तीन तीन अध्याय न चुकता क्रमशः वाचावं. जमत नसेल तर कोणतीही बघा एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्या वेळी वाचलं तरी देखील चालतं. फक्त बारा ते दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेत तुम्हाला वाचायचं नाही. ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ मानली जाते, त्यामुळे ती वेळ सोडून तुम्ही कधीही दिवसभरात रात्री अगदी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही क्रमशः श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन तीन अध्याय वाचायचे आहे. अगदी छोटीशी पोथी आहे, त्यामध्ये एकवीस अध्याय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तीन अध्याय, दुसऱ्या दिवशी तीन अध्याय, पुढचे तीन अध्याय, त्यानंतर त्याच्या पुढचे तीन अध्याय, असं करत तुमची सात दिवसात एकवीस अध्याय कंप्लीट होणार आहे. त्यानंतर पुन्हा आठव्या दिवशी तुम्हाला पहिल्यापासून पुन्हा सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. बघा, नित्यसेवा आहे, याने महाराज प्रसन्न होणार आहेत त्या आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.